सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सीमा ही अर्थाला झोका देत असते, तर आता थंडी वाजत असल्यामुळे, पावसात भिजल्यामुळे रमा ही तिथेच बसून असते. सीमाकडे बघत रमा म्हणते की आई, मला तुम्ही असं काम करताना बघून खरंच खूप अपराध्यासारखं वाटतंय. तेव्हा आता सीमा म्हणते की रमे, तू काही काळजी करू नकोस, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी अर्थाची आई असली तरी त्या अगोदर तू अक्षयची बायको आहेस हे तू विसरू नकोस. सीमा म्हणते की रमा, अगं आयुष्यात असं छोट छोटा आनंद घेण्याचा तुझा अधिकार आहे आणि त्या अगोदर तू रमा आहेस. तेव्हा हे जे छोटे छोटे आनंदाचे क्षण आहे ना, त्याचा आनंद उपभोगण्यासाठी तू कधीही हे क्षण वाया घालू नकोस, असे आता सीमा रमाला समजावते. सीमा म्हणते की अगं माझ्या वाट्याला हे क्षण कधीच आले नाही आणि अशीच मी लहानाची मोठी झाली. सीमा म्हणते की रमा, अगं अर्थाची काळजी आणि या तुझ्या घराची काळजी घ्यायला मी आहे ना, आणि सगळ्या जबाबदाऱ्या काही तू घ्यायच्यात काही मी घ्यायच्यात, तेव्हा तू काही काळजी करू नकोस आणि टेन्शनही घेऊ नकोस, असे आता सीमा रमाला समजावते. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये रमाकडे येतो आणि रम्याच्या डोक्याचा ताप चेक करतो. तेव्हा आता रमा म्हणते की माझं चुकलं, मी असं पावसात जायला नको होतं. तर आता अक्षय म्हणतो की त्याचं काय आहे ना रमा, तू आता मनाला एवढं वाटून घेऊ नकोस आणि आनंदाचे क्षणसुद्धा उपभोगायला हवे ना. तर आता रमा म्हणते की पण अर्थाकडे माझं आता दुर्लक्ष होतंय. तेवढ्यात आता दरवाजात शशिकांत येऊन रमा आणि अक्षयचे बोलणे ऐकू लागतो. त्यानंतर रमा आता कॉफी पिऊ लागते आणि अक्षयला म्हणते की अहो आज तारीख किती आहे आणि आज अर्थाची लस आहे, अर्थाला लस द्यायला घेऊन जावं लागेल, पण मी आता अर्थाला हातही लावू शकत नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा, अरे बापरे, पण तू काही काळजी करू नकोस, मी जाईल अर्थाला लस द्यायला घेऊन. तेवढ्यात आता शशिकांत रमा अक्षयचे ते बोलणे ऐकतो. तेव्हा आता हसतच शशिकांत विचार करतो की आता अक्षय तू तर माझ्या कचाट्यातच सापडलाय. आणि आता शशिकांत विचार करू लागतो. तेवढ्यात आता शशिकांत कंपनीतील एका ऑफिसरला कॉल करतो. तर तो म्हणतो की बोला ना साहेब. तर शशिकांत म्हणतो की बोला काय बोला, ऑर्डरचं काय झालं? तेव्हा आता तो ऑफिसर म्हणतो की अहो मी बिलिंगची सर्व तयारी केली आणि आत्ताच ऑफिसमध्ये पोचतोय. तर आता शशिकांत म्हणतो की मग आता एक काम करायचं, आले तसं तू घरी निघून जायचं. तेव्हा आता तो ऑफिसर म्हणतो की पण सर, अक्षय सर. तर शशिकांत म्हणतो की अक्षयला यामध्ये काहीच कळता कामा नाही आणि तू सरळ सरळ घरी जा, नाहीतर मग बघ माझ्या इतकं कोणी वाईट नाही. तर आता तो ऑफिसर म्हणतो की ठीक आहे सर, तुम्ही सांगितलं तसंच मी करतो आणि मी लगेच घरी जातो. तर आता शशिकांत फोन ठेवतो आणि हसतच म्हणतो की आता अक्षय गेला. तर आता शशिकांत मोठ्याने अक्षयला हाक मारतो. तर आता शशिकांतचा आवाज ऐकून अक्षय हा बाहेर येतो. तेव्हा आता डोक्याला हात लावत शशिकांत म्हणतो की अरे अक्षय, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, अरे आपल्याकडे मोठी ऑर्डर आली पण तो सेफ फोनच उचलत नाही. तर आता शशिकांत म्हणतो की अरे ऑर्डर तर खूप मोठी आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की असा कसा फोन उचलत नाही आणि अक्षय फोन करू लागतो. शशिकांत म्हणतो की अरे माझं ऐक ना, मी फोन केला पण तू उचलत नाही आणि आपण ऑर्डरही कॅन्सल करू शकत नाही, ऑर्डर खूप मोठी आहे. तेव्हा अक्षय म्हणतो हे सर्व आजच व्हायचं होतं का? शशिकांत म्हणतो की अरे बापरे, ही जर ऑर्डर पूर्ण केली नाही तर आपलं खूप मोठं नुकसान होईल. तेव्हा आता अक्षय शशिकांतच्या डोळ्यात डोळे घालून म्हणतो की खरंच हे सर्व असं आहे का, तुमची नाटकं चाललीत हे सर्व? तर आता शशिकांत म्हणतो की अरे मी आहे नीच माणूस आहे, नालायक पण आहे, पण बिझनेस हा आपल्या सगळ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, तेव्हा त्यामध्ये मी बेईमानी नाही करणार आणि आता तुझ्याच हातात सगळी धुरा आहे आणि आता तूच सांभाळ हे कसं निस्तरायचं ते. तर आता इकडे अक्षय त्या शेफला फोन लावतो पण त्या शेफचा फोन स्विच्ड ऑफ येतो. इकडे आता गार्डनमध्ये आनंद हा त्याचं ड्रॉइंग काढत असतो. तेवढ्यात जान्हवी तिथे येते आणि म्हणते की बेबी, अरे तू काय तोंड खाली घालून बसलायस, बघ कल्चर किती रोमॅन्टिक आहे. तेव्हा आता आनंद म्हणतो की जानू तुला कळतंय का मी कॉन्सन्ट्रेट करण्याचा खूप प्रयत्न करतोय. तेवढ्यात तिथे शशिकांत येतो आणि आनंद शेजारी बसतो. तेव्हा आता जान्हवी म्हणते की बाबा तुमचा मुलगा बघा ना कसा मला वेळच देत नाही. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे आनंद, बायकोचं जरा ऐकत जा. तर आता आनंद म्हणतो की हे तुम्ही मला सांगताय का? आणि आनंद तोंड वाकडे करत शशिकांतकडे बघतो. तर आता शशिकांत म्हणतो की हे बघ मी तुमच्या दोघांसाठी काय आणलंय, सिनेमाची तिकीट. पटकन खुश होऊन जान्हवी ते तिकीट आपल्या हातात घेते आणि बघत म्हणते की thank you बाबा. तर आता आनंद म्हणतो की एवढ्या वर्षापर्यंत तुम्ही मुलांसाठी काही केलं नाही आणि आज अचानक एवढा पुळका कसा आला तुम्हाला? शशिकांत म्हणतो की अरे तसं माझ्या मनात काही नाही, हे बघ ना, अरे आपलं हे सगळं घर आता रमामय झालेलं आहे. शशिकांत म्हणतो की अरे ते दोघे बाहेर फिरून पण आले पण तुम्ही दोघे कुठेच गेले नाहीत. शशिकांत म्हणतो की जा तुम्ही बाहेर फिरून या आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी सिनेमाची तिकीट काढली आहे. तर आता शशिकांत म्हणतो की जा बाहेर जाऊन एन्जॉय करा आणि आनंद काय चेहरा पाडून बसलाय, जा एन्जॉय कर. तर आता शशिकांत हा तेथून निघून जातो. तेव्हा आनंद जान्हवीला म्हणतो की मला वाटतंय की या माणसाच्या मनात काहीतरी नक्कीच खोटं आहे. तेव्हा आता जान्हवी म्हणते की कशाला उगाच खुळपट्या काढतोय, अरे तू ते सोड ना, चल आपण जाऊ पिक्चरला. इकडे आता जान्हवी आनंदचा हात धरत म्हणते की चल 11 वाजलेत बेबी, उशीर होईल आपल्याला. आणि आनंदला घेऊन जान्हवी आता पिक्चरला निघून जाते. इकडे आता गार्डनमध्ये काम करत असलेल्या रमाकांतकडे आता शशिकांत येतो आणि म्हणतो की अरे राम्या, किती दिवस घरातल्या गार्डनमध्येच झाडांना पाणी घालणार आहे, जरा बाहेरची झाडं तर बघ. आणि मोठमोठ्याने हसू लागतो. तर आता शशिकांतने गोड बोलून रमाकांतला सुद्धा बाहेर जाण्याचा प्लान केलेला असतो. इकडे आता रमाकांत नंतर शशिकांत हा बेडरूममध्ये असलेल्या सीमाकडे येतो आणि प्रेमाने सीमाला म्हणतो की सीमा डार्लिंग काय करते? तर सीमा म्हणते का हो असं काय करताय, मला बाहेर खूप कामं आहेत.
तर आता सीमा म्हणते की मला अर्थाला सांभाळायचं आहे. तर शशिकांत म्हणतो की अरे अक्षय आहे ना तिला सांभाळण्यासाठी, तू चल आपण फिरायला जाऊ. तेव्हा सीमा म्हणते तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे की मी तुमच्याबरोबर फिरायला येऊ शकणार नाही. तेव्हा आता बोट करत रागाने शशिकांत म्हणतो की माझं जर ऐकलं नाही तर काय होतं तुला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा सीमा म्हणते काय करणार आहात तुम्ही? तर आता तेवढ्यात सीमाच्या मोबाईलवर फोन येतो. तेव्हा लगेच सीमाला कळतं की आजी कॉन्फरन्सला गेली आहेत आणि तिथे आता आजीची तब्येत खराब झाली. तर आता सीमा घाबरतच म्हणते की मला ताबडतोब तिकडे जावं लागेल. तर तोंडाला हात लावत शशिकांत म्हणतो की हो हो जा बरं तू लगेच. इकडे आता अक्षय हा हॉलमध्ये येऊन आनंद आणि जान्हवीला हाक मारू लागतो, पण कोणीच अक्षयला ओ देत नाही. तर लगेचच अक्षय त्याचा मोबाईल काढून फोन लावू लागतो. तेवढ्यात पाठीमागून सीमा तिथे येते आणि अक्षयचा हात धरत म्हणते की अरे अक्षय ऐक ना, आई कॉन्फरन्सला गेल्यात आणि तिथे त्यांची तब्येत आता ढासळली, तेव्हा मला ताबडतोब तिकडे जायचं आहे. तर आता सीमा म्हणते की तू अर्थाची काळजी घेऊ शकतोस ना आणि इथे थांबतोस ना. तेव्हा आता अक्षय विचार करतो आणि म्हणतो की दादा आणि जान्हवी वहिनीसुद्धा घरी नाही आहेत, आभ्यासुद्धा घरी नाही आहेत, तिकडे अर्थाला लस द्यायला जायचं आहे, इकडे आता आजीची सुद्धा तब्येत बाहेर ढासळली, हे सर्व एकाच वेळेस आणि तू सुद्धा तिकडे चालली म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर आता लगेचच सीमा ही तेथून निघून जाते. तर अक्षय म्हणतो की मी घेतो अर्थाची काळजी. तेवढ्यात आता कंपनीतून अक्षयला फोन येतो आणि म्हणतो की सर अहो तो शेफ फोन उचलत नाही आणि ऑर्डरचं काय करायचं आहे. तर अक्षय म्हणतो की हो कळलंय मला आणि बघतो मी. इकडे आता रमा ही अर्थासमोर असते आणि अर्थाला झोका देत असते. तेव्हा आता रमा विचार करते की रमा मी किती वेडी आहे आणि कशाला उगाच पावसात भिजायला जायचं आणि आता अर्थाला घेतासुद्धा येत नाही. रमा अर्थाला म्हणते की ऐकतेस ना तू आणि मी तुला आता सॉरी म्हणाले ना. रमा म्हणते की अहो ढमाबाई ऐकताय ना, मी लवकर बरी होईल आणि मग लगेचच मी तुला प्रेमाने मिठीत घेईल आणि मग खूप लाड करील. तर आता रमा ही अर्थाला खुळखुळा वाचून समजावू लागते आणि अर्थासोबत बोलत असते. तर आता इकडे हॉलमध्ये येऊन अक्षय विचार करू लागतो. तेवढ्यात पाठीमागून शशिकांत तिथे येतो आणि अक्षयकडे बघत हसतच म्हणतो काय रे अक्षय, कसला विचार करतोयस? अरे तो आभ्या तिकडे दारू पिऊन पडलाय, ती आई बाहेर गेली, तुझी सीमासुद्धा बाहेर गेली आणि तू इकडे कसला विचार करतोय? कंपनीची ती ऑर्डर आता वेळेवर पूर्ण होत नाही. तर आता शशिकांत मोठमोठ्याने हसू लागतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हसताय काय आणि मला माहीत आहे की हे तुम्ही ठरवून करताय सगळं. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की मी कशाला ठरवून करेन, मी फक्त तुला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की बिझनेसमध्ये असे सुद्धा प्रॉब्लेम्स येतात. शशिकांत म्हणतो की ऑर्डर खूप महत्त्वाची आहे आणि ऑर्डर आपल्या हातातून जाता कामा नये आणि पुन्हा शशिकांत हसू लागतो. तेव्हा आता अक्षय हा शशिकांतकडे बघत म्हणतो की हे बघा शशिकांत मुकादम, तुमचं जर हे चॅलेंज असेल ना तर मी तुम्हाला दाखवून देतो आणि तुमचे हे चॅलेंज स्वीकारतो आणि एक बाप कसा असतो ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर आता इकडे अक्षय पुन्हा रमाकडे बेडरूममध्ये येतो आणि घडलेली सर्व हकीकत सांगतो. तेव्हा आता रमा म्हणते की कसे हो तुम्ही, कशाला त्यांना उत्तर द्यायला जाता तुम्ही आणि हे सर्व करण्याची काय गरज आहे तुम्हाला? तर आता अक्षय म्हणतो की दरवेळेस त्यांचं का ऐकून घ्यायचं? तर रमा म्हणते की आता काय करणार आहात? तर आता अक्षयने पिशवी घेतलेली असते आणि अर्थाला घेऊन अक्षय आता डॉक्टरांकडे चेकअप करायला अर्थाला घेऊन जाऊ लागतो. रमा म्हणते जपून जा. अक्षय म्हणतो की तू काही काळजी करू नकोस रमा, मी सगळं काही मॅनेज करतो. तर आता अर्थाला घेऊन अक्षय हा बाहेर जाऊ लागता शशिकांत म्हणतो की कुठे चाललास, बाहेर चाललास का? जा जा, कारण तुझ्यामुळे आता कंपनीला टाळं लावायची वेळच येणार आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की एखादी कंपनी बंद पडली तर ती पुन्हा उभी करता येते, पण आपली माणसं दुरावली तर पुन्हा ती येता येत नाही. अक्षय म्हणतो की आणि मी पैशाच्या मागे धावणारा माणूस नाही आहे, मी पैशापेक्षा माझ्या फॅमिलीला जास्त जवळ करतो. अक्षय म्हणतो की तेव्हा तुमच्या पैशापेक्षा आणि कामापेक्षा मला माझ्या मुलीची जास्त किंमत आहे आणि म्हणून मी तिला घेऊन चाललो आहे. तुमचे चॅलेंज स्वीकारायला मी काय मोकळा नाही आहे. तर आता ते ऐकून शशिकांतला मोठा धक्का बसतो. तर आता शशिकांतकडे तिरप्या डोळ्याने बघत अक्षय हा अर्थाला घेऊन जातो, तर शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता अक्षय आता अर्थाला लस देऊन घरी आणतो. तर आता रमा म्हणते की मी अर्थाला घेऊ शकते ना? तर सीमा म्हणते हो. तर पटकन रमा आता अर्थाला घेऊन अर्थाला आपल्या छातीशी कवटाळते. तेव्हा आता रमा म्हणते की एक सेकंद जरी अर्था समोर नसली तर खूप अस्वस्थ वाटतंय. तर लगेचच सत्याची जाणीव करून देत अक्षय म्हणतो की रमा हे बघ, अर्थाची आई आरतीच आहे, हेच सत्य आहे, तेव्हा तू एवढी क्लोज येऊ नकोस. तर पुन्हा आता अक्षयने रमाला सत्याची जाणीव करून दिलेली असते. तर आता रमा आणि अक्षय अर्थाची कसे जबाबदारी घेऊन अर्थाला सांभाळतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.